रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत खूप सुंदर अशी bahi design. तर ही bahi design तुम्ही कुठल्याही प्रकारच्या ब्लाऊजवरती बनवू शकता. काठ काठापदराचं ब्लाऊज असेल किंवा सिल्क साडीवरचं असेल, तसंच कॉटन साडीवरचं असेल, तर कुठल्याही ब्लाऊजवरती तुम्ही ही स्लीव डिझाईन बनवू शकता आणि एकदम ब्लाऊजला तुमचे आकर्षक लुक तुम्ही इथं देऊ शकता. एकदम छान अशी अट्रॅक्टिव्ह डिझाईन आपण आज इथं बघणार आहेत, bahi design. तर ही bahi design आपण ब्लाऊजसाठी बघतोय, तसंच तुम्ही ही जी डिझाईन आहे ती टॉपसाठी देखील बनवू शकता, म्हणजे कुर्तीसाठी खूप सुंदर अशी डिझाईन आपण इथं बनवून घेणार आहे. त्यासाठी बघा मी एल्बो लेंथच्या स्लीव कटिंग केलेल्या आहेत आणि त्या जशा आहेत तशाच मी इथं कापडवरती स्टिच करून घेते. त्यानंतर आपण डिझाईन बघणार आहेत. ठीक आहे ना. बऱ्याच प्रकारच्या बाहीच्या डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. खूप काही याच्यामध्ये आपल्याला अस्तर बाजूला करायचं असतं, तसंच मेन कापड. तर आता मात्र आपण इथं स्लीव जी आहे ती पूर्णपणे अशी तयार करून घेतोय आणि मग तयार झालेल्या स्लीववरती आपण डिझाईन बनवणार. तर बघा तयार झालेल्या स्लीववर आपण कॅनव्हास ठेवून चेक करायचं, जेवढे बाहीची उंची आहे ना तेवढाच मी इथं कॅनव्हास घेतलेला. तर बघा आपण कॅनव्हास पेपर जो आहे तो असा फोल्ड करून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी इथं खालून बघा अर्धा इंच आणि तसंच वरून अर्धा इंच असे दोन मी पॉईंट लावून घेतले आणि त्यानंतर आपण मध्ये मार्किंग करणार आहेत. ठीक आहे. तर इथं मी सव्वा दोन इंचावर पॉईंट लावलेला आहे, त्यापुढे एक इंचावर पॉईंट लावला, परत सव्वा दोनवर लावायचा आहे, परत आपल्याला एक इंचावर पॉईंट लावायचा आहे. ओके, अशा पद्धतीने. तर आता हे जे पॉईंट मी लावून घेतले ना, यांच्यात आपल्याला छान असा पाकळीचा शेप तयार करायचा आहे. मी तुम्हाला नेहमी सांगत असते, जर का तुम्ही नेहमी प्रॅक्टिस करत असणार किंवा शिवणकाम करत असणार तर तुमचे हात सहज वळतील आणि तुम्हाला आकार असे एकदम परफेक्ट जमतील. आता तुम्ही बघू शकणार की मी तिन्हीचे तिन्ही जे आकार आहेत ते सेम पद्धतीने देऊन घेतलेले आहेत आणि ते माझे सारखे देखील आलेले आहेत. ठीक आहे. तर तुम्हाला यासाठी प्रॅक्टिसची गरज आहे. नेहमीचे तुम्ही काम करत असणार तर तुम्हाला नक्कीच असे आकार छान असे जमतील. तर आपण अशा पद्धतीने इथं मी पिना लावून घेते. त्यानंतर एक्स्ट्राचा जो काही आहे तो साईडचा कापड मी कट केला. आता आतील आपण पाकळ्यांचा आकार कट करणार आहे. इथे एक सोबत मी दोन कॅनव्हास घेतलेले आहेत दोन्ही स्लीवसाठी, सोबत कटिंग आपली इथं झालेली आहे. आता आपण अस्तरवर त्याला चिपकवून घेणार आहेत प्रेसच्या मदतीने आणि चिपकवून झाल्यानंतर आपण त्याला एक्स्ट्राचा कापड कट करत असं फोल्ड करतोय. पाव इंच कापड आपल्याला असं तीन बाजूने फोल्ड करायचं आहे. बघा एक बाजू मी ओपन राहू दिलेली आहे, तिन्ही बाजू मात्र मी इथं फोल्ड केलेला आहेत. डिझाईन बनवत असताना फिनिशिंगमध्ये तुमची डिझाईन तयार व्हायला हवी, यासाठी तुम्हाला ह्या सर्व गोष्टी करणं गरजेचे आहे. आता आपण बाहीसाठी सेंटरला पॉईंट लावले आणि सेंटरच्या पॉईंटवर बरोबर आपण हा जो पॅटर्न तयार केलेला आहे तो असा व्यवस्थित सेट करून घेतलेला आहे.
आता बघा, आपण आतील पाकळीचा आकार कट केलेला असल्यामुळे आपल्याला काय होते की तो आकार स्पष्ट दिसतोय आणि मग आपल्याला त्या आकारावरूनच टिप टाकायची आहे. ठीक आहे ना. आकारावरून टिप टाकत असताना आपल्याला पॉईंटवरती सुई थांबवायची असते आणि मग असं आपल्याला फिरवायचं असतं. आता वरचा आकार कंप्लीट झाल्यानंतर मी लगेचच दुसरा आकार सुरू केलेला आहे. पॉइंटेड शेप आपण जेव्हा बनवतो ना तेव्हा त्याला अर्ध्यातून सुरू करायचा असतो. पॉईंटपासून सुरुवात केव्हाही करू नका. जसं की तुम्ही जर का लक्षपूर्वक बघत असणार तर तुम्हाला कळेल मी कसे पॉईंट तयार केलेले आहेत. ओके, आता आपले हे तिन्ही ठिकाणी स्टिच करून झालेलं आहे. आता मी बघा सेंटरमधून बरोबर कट लावते. फक्त हा जो पॅटर्न आहे ना तोच मी कापड इथं कट केला आहे. हळूवार तुम्ही देखील तसंच कट करा, बाही कटिंग नको व्हायला याची तुम्ही स्वतः काळजी घ्या. आता आपण पाकळ्यांचा आतील वेस्टेज जो कापड आहे ना तो व्यवस्थित असा कट करतोय. एक्स्ट्राचा आपल्याला कापड कुठेच राहू द्यायचा नाहीये आणि पॉईंटला कट लावायचा आहे. बघा जिथं पॉईंट आपला आलेला आहे ना तिथं आपल्याला कट लावायचा आहे आणि राऊंड शेपवर देखील आपल्याला कट लावून घ्यायचे आहे. तर आपण इथं सेम पद्धतीने तिन्ही जे आहेत ना पाकळीचे आकार ते मी कट करून घेतलेले आहेत आणि छानपैकी सर्वच ठिकाणी मी कट लावलेले आहेत. तसंच बघा एक्स्ट्राचा जो काही कापड मला वाटतोय ना तो मी तेवढा काढून बाजूला करते. हे बघा गोल आकारावर पण तुम्हाला कट लावायचे आहे तेव्हाच तुम्हाला फिनिशिंगमध्ये आकार जो आहे तो प्रॉपर असा मिळणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आता आपण यावर असं बघा बोटाच्या मदतीने प्रेस करायचं आहे आणि संपूर्ण जो काही आहे ना आपला हा कॅनव्हासचा पार्ट तो आपण आतमध्ये टाकतोय. बघा अशा पद्धतीने एकदम फिनिशिंगमध्ये आपली पाकळी इथं पलटून झालेली आहे, बघू शकता एकदम छान अशी. तिन्ही पाकळ्या मी अशा मस्त आतमध्ये टाकत सेट करते. हवं तर तुम्ही यावरती इस्त्री करू शकता, तशी मी यावर दापटीप देणार आहे. ठीक आहे, आता आपण ते पार्ट बाजूला ठेवत इथं एक दुसरा कापड घेतलेला आहे जो फोल्डमध्ये दोन इंचाचा येतोय माझा आणि असा मी त्याला साडेतीन इंच घेतलेला आहे. बघा साडेतीन इंच. आता हे फोल्ड केलेले कापड आपण पलटून घेणार आणि यामध्ये आपण छोटासा असा बो बनवणार आहे. ठीक आहे, तर हे जे छोटे छोटे बो आहेत ना हे आपल्याला तीन लावायचे आहेत.
तर बघा, हे जे बो आहेत ना यांना तुम्ही धागा देखील गुंडाळू शकता. जसं मी धागा गुंडाळून तुम्हाला बो दाखवते ना त्याप्रमाणे, पण मी इथं मशीनवर करून घेते. छोट्या छोट्या प्लेट घेत मी मशीनचे स्टिच टाकून घेतल्या. आता बघा, हे जे आपण स्लीव डिझाईन बघतोय ना याच्यात आपल्याला हे बो असे सेट करून घ्यायचे आहेत. तर यासाठी मी काय केलेलं आहे, दापटीप जी होती ना माझी द्यायची, मी ती राहू दिली. आता आपण बो सेट करत आपली दापटीप देखील देऊन होईल आणि त्यासोबत आपण बो देखील त्यामध्ये सेट करणार आहेत. छोटे छोटे बो आपण इथं बनवून घेतले. तुम्ही नाही जरी लावले तरी काही हरकत नाही, एकदम छान लुक येतोय ओपन जरी राहू दिलं तरी. पण कस्टमरने मला अशा पद्धतीची डिझाईन टाकलेली होती, म्हणून मग आपल्याला कसं डिझाईन कंप्लीट करणं गरजेचं आहे. जसं आपल्याला कस्टमरने डिझाईन मागितली तसंच मी त्यांना करून देत असते. तर मैत्रिणींनो, ही जी तुम्हाला बाही डिझाईन दाखवते ना मी, ह्या बाहीचं जे म्हणजे ही डिझाईन ज्या ब्लाऊजची आहे त्या ब्लाऊजच्या बॅकला देखील मी खूप सुंदर असा गळा घेतलेला आहे. एकदम छान असा डिझायनर गळा आपण त्यासाठी बनवून घेतलेला आहे. तर त्याचा देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही जर का नसेल बघितला तर नक्कीच बघा. खूप एकदम आकर्षक असा न्यू स्टाईलमध्ये गळा आहे की जेणेकरून तुम्ही कुठं जरी ब्लाऊज वेअर करून गेल्या तर तुम्हाला कोणीही विचारेल की कुठून शिवून घेतलेला आहे, किती छान असा ब्लाऊज आहे असं म्हणून. तर फायनली आपली स्लीवची डिझाईन इथं तयार झालेली आहे. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमची सर्वांची खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.